काही लोकांचे फोन हे त्यानिमित्तानं एक वेगळं विश्व तुम्ही शब्दबद्ध केलं याबद्दल आले आणि माझ्या लेखनाला तिथूनच या सुरू झाली. खरं तर मी मेंढपाळ समाजामध्ये जन्मलो. सुरुवातीचा अगदी लहानपणी मी एक वर्षभर मेंढपाळ म्हणून चारणी केली आणि तिथलं ते सगळं वातावरण मी जवळून बघितलं. आजही मी खेड्यात राहतो, मेंढवाड्यात राहतो आणि तिथलं एकूण चित्र माझ्या आकलनात आलं आणि त्यावर काहीतरी लिहावं, मनापासून काहीतरी लिहावं, आपलेच बांधव त्यांच्या सुखदुःखाच्या गोष्टी मांडाव्यात आणि या निमित्तानं मी या लेखनाला सुरुवात केली. साधारण 4-5 वर्षाचा कालावधी आहे. कृष्णा खोत सरांना माहिती आहे किंवा कुंभार सरांना माहिती आहे, मी पहिलं स्क्रिप्ट लिहिलं त्यातलं 10% सुद्धा आत्ता जे आलेलं आहे त्यात राहिलेलं नाही, कारण त्यात खूप बदल होत गेले आणि हे बदलाची प्रक्रिया या लेखनामध्ये होत राहते, ती माझ्या या कादंबरीमध्ये झालेली आहे. मी या माणसांचं जगणं तटस्थपणे, त्रयस्थपणे लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही मान्यवर लोकांनी, काही साहित्यिकांनी सांगितलं की तुम्ही थेट तिथं सामील आहे, त्या तिथला प्रथम पुरुषी ते निवेदन करावं, पण मला असं वाटलं नाही की ते थेट तिथं न राहता आपण एक त्रयस्थपणे त्या सगळ्या प्रक्रियेकडं बघावं आणि या सगळ्या समाजाचं चित्रण मांडावं, म्हणून मी ही कादंबरी स्वरूपात हे लेखन केलं. खूप लोकांचे अदृश्य हात मला या एकूण लेखनामध्ये मदत करत गेले. अनेकांनी ते लेखन तपासलं, त्यात दुरुस्त्या सुचवल्या, त्याप्रमाणे करत गेलं. अगदी शेवटच्या टप्प्यात सुद्धा कुंभार सरांच्याकडे मी हे लेखन घेऊन गेलो. ते म्हणले धनगरांच्या मेंढपाळ समाजामध्ये लग्न खूप वेगळ्या पद्धतीने होतात, लग्नाच्या विधी खूप वेगवेगळ्या असतात, त्याचं काहीतरी चित्रण यात दिसत नाही, त्याचं एक तुम्ही एक प्रकरण त्यात वाढवायला पाहिजे. हे सगळं सांगितल्यानंतर मी त्यात बदल करत करत गेलो आणि साधारणपणे 160 पानाची ही कादंबरी मी लिहू शकलो. मी तसा कृषी पत्रकार आहे, कृषीविषयक माझं एक मासिक आहे, गेली 21 वर्ष ते कोल्हापुरातनं प्रकाशित होतं. ललित अंगानं जे लेखन अपेक्षित असतं ते पहिल्यांदाच मी लिहिलेलं आहे आणि ते कादंबरीच्या फॉर्ममध्ये आलं, त्याचा मला विशेष आनंद वाटतो आणि मला खूप खात्री वाटते की हे लेखन महाराष्ट्रातल्या मराठी वाचकांना निश्चित आवडेल. त्यात मान्यवर त्यावरती टीका टिप्पणी काय असतील ती करतील, पण मराठी साहित्यामध्ये कादंबरीचा एक फॉर्म असतो, एक नायक, नायिका, खलनायक, एक क्लायमॅक्स, असं काही त्या ह्याच्यामध्ये आपल्याला भेटणार नाही. पण निसर्ग आहे, निसर्गातले वेगवेगळे टप्पे आहे, त्याचबरोबर साधी माणसं कशी जगतात या सगळ्यांचं चित्रण यामध्ये मी केलेलं आहे. ते निश्चितपणे आपल्याला आवडेल असं मला विश्वास वाटतो आणि मी माझं या कादंबरीच्या लेखनामागची जी प्रेरणा आहे, खरं तर दिनकर गांगलपासून राजन गवस सरांच्यापर्यंत आणि कुंभार सरांच्यापासून गोमटेश्वर पाटील यांच्यापर्यंत अनेक लोकांनी मला त्यामध्ये अनेक बदल सुचवत गेले आणि त्या पद्धतीनं मी ते लेखन केलं, ते पूर्ण झालं आणि ते पुस्तक रूपात आज इथे येत आहे, त्याचा मला विशेष आनंद वाटतो. माझं हे ललित अंगानं पहिलंच अपत्य आहे, त्याचा आपण स्वीकार कराल अशा पद्धतीची विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.